काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांच्यावर जप्ती, सोमवारी जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर बोंबठोको आंदोलन. महेश खराडे. बड्या धेंडांना माफी व शेतकऱ्यांच्यावर जप्ती असे धोरण जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सुरू आहे. हे धोरण मोडून काढू असा इशारा देऊन सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर बोंबठोको आंदोलन करणार असल्याचा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. जिल्हा मध्यवर्ती बँकेने बड्यांना माफी व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्यावर जप्तीचे आदेश काढले आहेत. सध्या सांगली जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती आहे. ओढे, नद्या, नाले, विहिरी कोरडे पडले आहेत. याचा फटका ऊस, द्राक्ष, डाळिंब, भाजीपालासह सर्वच पिकांना बसला आहे. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन राज्य सरकारने कर्ज वसुलीला स्थगिती दिली आहे. तरीही जिल्हा बँकेने वसुलीचा धडाका लावला आहे. मात्र ही बँक मोठ्या राजकीय धनदांडग्या कर्जदारांसमोर नांगी टाकते आणि सर्वसामान्य कर्जदारांना मात्र जप्तीची भीती दाखवते. हे बँकेचे धोरण आम्ही चालू देणार नाही. जोपर्यंत बड्यांची कर्जे वसूल केली जात नाहीत तोपर्यंत आम्हीही शेतकऱ्यांची जप्ती होऊ देणार नाही. बँकेच्या या धोरणाविरोधात बँकेसमोर सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता सांगली पुष्पराज चौकातील मुख्य कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना बँका, पतसंस्था, राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका जप्तीची कार्यवाही करत आहेत त्या सर्वांनी सोमवारी सकाळी 11 वाजता हजर राहावे असे आवाहन खराडे यांनी केले आहे. ही बँक शेतकऱ्याची आहे की मुठभर जिल्ह्यातील राजकीय पुढाऱ्यांची आहे हा खरा प्रश्न आहे. सहकारी संस्थांवर भरमसाठ कर्जे काढायची, त्या कर्जावर अय्याशी करायची, ती बुडवायची असला धंदा सुरू आहे, तो बंद पाडू असा इशाराही त्यांनी दिला.
सांगली जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती आहे. पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची प्रचंड टंचाई निर्माण झालेली आहे. नद्या कोरड्या पडलेल्या आहेत, ओढे कोरडे पडलेले आहेत, तलाव कोरडे पडलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एकंदरीतच दुष्काळामुळं सर्वसामान्य शेतकरी हतबल झालेला आहे. राज्य सरकारनेही बँकांनी कर्जवसुली करू नये अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. असं असताना सुद्धा सांगली जिल्हा बँकेसह जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत बँका सर्वसामान्य शेतकरी कर्जदारांना जप्तीच्या नोटिसा देत आहेत, 101च्या नोटिसा पाठवत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हे शेतकरी आत्महत्या करण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळे जिल्हा बँकेच्या आणि राष्ट्रीयकृत बँकांच्या या धोरणाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दंड थोपटलेला आहे. बड्या धेंडांना अभय आणि सर्वसामान्यांच्या घरावर जप्ती हे धोरण आम्ही चालू देणार नाही. पहिल्यांदा जिल्ह्यातले खासदार, आमदार यांच्या घरांची जप्ती काढा, त्यांची कर्ज वसूल करा आणि मगच सर्वसामान्यांच्या घराकडे वाकड्या नजरेने बघा, अशा पद्धतीचा इशारा देत आहोत. आणि हा इशारा देत असताना जिल्हा बँकेसमोर आम्ही सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता पुष्पराज चौकातील मुख्य कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. तर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना जप्तीच्या नोटीस आल्यात, 101च्या नोटीस आल्यात, अशा सर्व शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊया आणि ही जिल्हा बँकेची मनमानी, बड्यांना अभय, बड्या धेंडांना अभय आणि सर्वसामान्यांच्या घरावर जप्ती हे धोरण हाणून पाडूया. सांगली जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती आहे. पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची प्रचंड टंचाई निर्माण झालेली आहे. नद्या कोरड्या पडलेल्या आहेत, ओढे कोरडे पडलेले आहेत, तलाव कोरडे पडलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एकंदरीतच दुष्काळामुळं सर्वसामान्य शेतकरी हतबल झालेला आहे. राज्य सरकारनेही बँकांनी कर्जवसुली करू नये अशा पद्धतीचे असे आदेश दिलेले आहेत. असं असताना सुद्धा सांगली जिल्हा बँकेसह जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत बँका सर्वसामान्य शेतकरी कर्जदारांना जप्तीच्या नोटिसा देत आहेत, 101च्या नोटिसा पाठवत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हे शेतकरी आत्महत्या करण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळे जिल्हा बँकेच्या आणि राष्ट्रीयकृत बँकांच्या या धोरणाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दंड थोपटलेला आहे. बड्या धेंडांना अभय आणि सर्वसामान्यांच्या घरावर जप्ती हे धोरण आम्ही चालू देणार नाही. पहिल्यांदा जिल्ह्यातले खासदार, आमदार यांच्या घरांची जप्ती काढा, त्यांची कर्ज वसूल करा आणि मगच सर्वसामान्यांच्या घराकडे वाकड्या नजरेने बघा, अशा पद्धतीचा इशारा देत आहोत. आणि हा इशारा देत असताना जिल्हा बँकेसमोर आम्ही सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता पुष्पराज चौकातील मुख्य कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. तर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना जप्तीच्या नोटीस आल्यात, 101च्या नोटीस आल्यात, अशा सर्व शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊया आणि ही जिल्हा बँकेची मनमानी, बड्यांना अभय, बड्या धेंडांना अभय आणि सर्वसामान्यांच्या घरावर जप्ती हे.